तरळे-कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग रुंदीकरणाचे काम करण्यास कासार्डे ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. या महामार्गाच्या रुंदीकरणासाठी कासार्डे आनंदनगर हद्दीतील भूसंपादन झाले नसून मिळकतींच्या अधिकार अभिलेखात किंवा शासकीय कागदपत्रात याची नोंद नसल्याचा दावा ग्रामस्थांनी केला. हा रस्ता अस्तित्वात आल्यापासून शासनाकडे भूसंपादन झालेल्यांची नोंद नाही. रस्त्याच्या सातबारामध्ये स्थानिक जमीनदाराची मालकी दिसून येते. भूसंपादन झालेले असेल तर शासनाने ते आमच्या निदर्शनात आणून द्यावे आणि स्थानिक जमीनधारकांना योग्य तो मोबदला द्यावा, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. याबाबत प्रशासनाकडे पत्रव्यवहार करून देखील कोणत्या प्रकारचा प्रतिसाद मिळत नसल्याचा ग्रामस्थांनी आरोप केला आहे.
महामार्गामध्ये जातात काय आणि कसा लढा असणार आहे तुमचा?
त्या जवळजवळ या महामार्गामध्ये जवळजवळ हा
साधारणतः
चा चाळीस चाळीस जे आहेत, जास्त चाळीसपेक्षा जास्त आहे असे ग्रामस्थांच्या जमिनी जाणार आहेत.
जास्तच.
आणि त्या ग्रामस्थांना खरोखरच त्याचा काही लाभ मिळणार नाही असं याच्या प्रशासनाच्या दुटप्पी भूमिकामुळे हे समजतं आहे. तरी आमचा हा लढा जो आहे तो लास्टपर्यंत राहील. आणि एक मी माजी सैनिक आहे, खरोखरच आपण रस्त्यावर बसल्याशिवाय राहणार नाही.
नाव कसं?
माझं नाव एक.
तुम्हाला शंभर टक्के संघर्ष करावा लागणार, संघर्षाशिवाय तुम्हाला मोबदला तुम्हाला मिळणार नाही.
हो.
पुढची लढाई कशी असणार आहे?
नाही ना, आता आमची पुढची आम्ही सर्व प्रशासनाला कागदोपत्री आम्ही इथं बोलवलं, प- पालकमंत्र्यापर्यंत आम्ही प- पोचलो आहे. जोपर्यंत आम्हाला कुठलं अगदी कायदेशीर आम्हाला माहिती जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचा हा लढा शेवटपर्यंत आम्ही चालूच ठेवणार आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारे इथं ते जे काही रस्ता बनवत आहेत त्यांना कुठल्याही प्रकारे झाड किंवा माती हलवायला आम्ही जाणार नाही. थोडा आमचा संघर्ष आमच्या सगळ्यांचा आमच्या संघर्ष समितीचा आमचं ठरलेलं आहे. कुठल्याही प्रकारे आम्ही रस्ता करायला देणार नाही जोपर्यंत आम्हाला योग्य न्याय आम्हाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत.
नाव कसं?
माझं नाव.
राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम सध्या सुरू आहे आणि हा रस्ता ज्या जमीन मिळकतींमधून कासार्डे आनंदनगर या हद्दीमध्ये जातो त्या ठिकाणी भूसंपादन हे पूर्वी शासनाकडून झालेलं नाही किंवा त्या बाबतीतले कोणतेही पुरावे उपलब्ध नाहीत. आणि जर आपण भूमी अभिलेखचे गटबुक नकाशे बघितले तर त्यांच्यामध्ये देखील रस्त्याची नोंद दिसत नाही, गाव कागदोपत्री देखील या रस्त्याची नोंद कुठेही नाही. त्याच्यामुळे हा रस्ता ज्या जमीन मिळकतीमधून जातो ती आजही खाजगी मालकीच्या जमिनी आहेत. अशा परिस्थितीमध्ये शासनाला ही बाब निदर्शनास आणून देऊन देखील अद्यापपर्यंत शासनाने त्याची कोणतीही ठोस अशी दखल घेतलेली नाही आणि त्याच्यामुळे या रस्त्यामध्ये ज्या ज्या लोकांच्या जमिनी बाधित झालेल्या आहेत त्या सर्व ग्रामस्थांनी एकजुटीने हा संघर्ष आज इथे उभा केलेला आहे. याच्या बाबतीत आम्ही येत्या चार ते पाच दिवसात पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांची भेट घेणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून या प्रश्नाबाबत सकारात्मक असा तोडगा नक्कीच निघेल याची आम्हाला निश्चितपणे खात्री आहे. आणि जर याच्यातून काही सकारात्मक असा तोडगा निघाला नाही तर मात्र हा संघर्ष असाच चालू राहील. वेळ प्रसंगी आम्ही न्यायालयीन लढाई देखील लढण्याची तयारी.